आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदी श्री सुजय उर्फ नाना शिंदे यांचे नाव अग्रेसर व निश्चित होण्याच्या मार्गावर. गेली अनेक दिवस जत नगर परिषदेच्या निवडणुकीकरता सर्वच पक्षांनी बैठकांचा सिलसिला जोरात केल्याचं पाहिलं जात आहे. पण या बैठकांच्या चर्चेमध्ये ठोस असा निर्णय लागत नसल्यानं उमेदवारांसह मतदारांची घालमेल झाल्याचं चित्र दिसून आले. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार माननीय सुजय उर्फ नाना शिंदे तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माननीय सुरेश शिंदे सरकार या दोन्ही उमेदवारांचे नाव चर्चेत आहेत. सदर महाविकास आघाडीच्या अनेक बैठकांचे सत्र मोठ्या प्रमाणात झाले असले तरी नगराध्यक्षपदावर मात्र काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील नगराध्यक्षपदाचा तिढा सुटत नसल्यानं हा तिढा सोडवण्याकरता महाविकास आघाडीतील प्रतिष्ठापनाला लागली होती. अखेर काँग्रेस पक्षानं नगराध्यक्षपदावर दावा करत काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय नाना शिंदे यांचं नाव निश्चित केल्याचे खात्रीशीर वृत्त चर्चिले जात आहे. महाविकास आघाडीच्या या निर्णयामुळं नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून कंबर कसून निवडणुकीच्या तयारीला लागलेले माननीय सुरेश शिंदे सरकार आता कोणत्या भूमिकेतून जाणार, अर्थात महाविकास आघाडीसोबत राहून वेगळा महाविकास आघाडीला बळ देणार की वेगळा निर्णय घेऊन निवडणूक लढवणार, हा प्रश्न माता मात्र आता अनुत्तरित राहिला आहे. सर्व जतकरांचं लक्ष मात्र याकडे लागून राहिलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.